नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संभाजी जगताप यांची उच्च न्यायालयाकडून जामिनावर मुक्तता. सासवड येथील संभाजी व्ही जगताप यांच्या विरुद्ध जेजुरी पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम तीनशे आठ दोन, तीनशे नऊ चार, तीनशे बावन्न दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच व महाराष्ट्र सावकारी कायदा एकोणचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर खटल्यातील फिर्यादी यांचे म्हणणे असे होते की आरोपी बेकायदेशीरपणे सावकारी व्यवसाय करतो. सावकारीचे पैसे परत मिळवण्यासाठी फिर्यादीचे वडिलांना आरोपी व त्याचे सहकारी त्रास देतात. त्यामुळे फिर्यादीचे वडिलांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असा आरोप दाखल करणाऱ्या विरुद्ध आरोपीविरुद्ध केलेला होता. मुंबई उच्च न्यायालयाने सदर गुन्ह्याचा तपास पूर्ण झालेला आहे. आरोपी दोन महिन्यापेक्षा जास्त काळ जेलमध्ये आहे. आरोपीविरुद्ध इतर कोणतेही गुन्हे नाहीत. त्यामुळे आरोपीची पंचवीस हजार रुपयांच्या जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सदर अर्जाचे कामी संभाजी जगताप यांच्यातर्फे ॲडव्होकेट आदेश कोंडे देशमुख यांनी कामकाज पाहिले. धन्यवाद.